तेची सदा. त्यांचंच वर्णन करावं, त्यांच्याबद्दलच ऐकावं. कानावर पडावं तर तुकोबारायांबद्दल पडावं, बोलायचं असेल तर तुकोबाराय, ज्ञानोबाराय, गोरोबा काका, चोखोबाराय, जनाबाई यांच्याबद्दल बोलावं. याच्यात आपल्या जीवनाची धन्यता असते. आणि हे होण्याकरता जर तशी अनुकूल बुद्धी हवी असेल तर त्याच्याकरता ज्ञानेश्वरी वाचावी लागते, त्याच्याकरता नित्य नियमानं गाथा वाचावा लागतो, थोडंसं रामकृष्ण हरीचं भजन करावं लागतं, संत वाङ्मयाचा आश्रय करावा लागतो. तर आपल्याला अशा पद्धतीचा विचार करता येणं शक्य आहे की आपल्याला संतांबद्दल ऐकावं, संतांबद्दल बोलावं, अशी जी अनन्यता ती ज्ञानेश्वरी गाथ्याच्या चिंतनातून प्राप्त होते. म्हणून आपल्या सर्वांच्या चरणावर मस्तक आहे, सगळ्यांच्या पायावर डोकं ठेवून प्रार्थना करतो. थोडा वेळ ज्ञानेश्वरी वाचत चला, थोडा वेळ गाथा वाचत चला, पाच मिनिटं द्या, जास्त वेळ घेत नाही आपल्या, पण पाच मिनिटं ज्ञानेश्वरी वाचा, दहाच ओव्या वाचा, पाचच ओव्या वाचा, पाचच मिनिटं. माणसाच्या जीवनाच्या धन्यतेला फार वेळ लागत नाही महाराज, फक्त पंधरा मिनिटं देत जा दिवसातली, चोवीस तासातली पंधरा मिनिटं द्या, उरलेले तेवीस तास पंचेचाळीस मिनिटं तुमच्या मालकीचे. मी फक्त पंधरा मिनिटं द्या म्हणतो. पाच मिनिटं ज्ञानेश्वरी, पाच मिनिटं गाथा आणि पाच मिनिटं घरातल्या सगळ्यांनी एकत्र बसून रामकृष्ण हरीचं भजन, बस एवढंच करा. फार लागत नाही महाराज, फार लागत नाही, काही लागत नाही. आपल्याकरता निर्माण झालेलं वाङ्मय, आपल्या जीवनाची धन्यता होईल तर ती ज्ञानेश्वरी गाथ्यानंच होईल, दुसरी व्यवस्था या जगताच्या पाठीवर उपलब्ध नाही, हे आपण लक्षात घ्या. ज्ञाने आपण तरू तर ज्ञानेश्वरी गाथ्यानंच आमचा उद्धार होईल, दुसरी व्यवस्था नाही. ही काळ्या दगडावरची नुसती पांढरी नाही, ऑइल पेंटनी मारलेली पांढरी रेघ आहे, लक्षात ठेवा. आपण तरू, आपण शहाणे होऊ, आपल्याला जर काही लाभ होईल तर तो ज्ञानेश्वरी गाथ्यानेच होईल, दुसरी व्यवस्था नाही. लोक म्हणतात कळत नाही आम्हाला, आणि कुणाला कळली ज्ञानेश्वरी? कळत नसतेच, म्हणून तर वाचायची असते, म्हणून तर वाचायची. पुन्हा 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 आपण वाचत राहावं, आपण श्रद्धेने पारायण करत राहावीत. ती ज्ञानेश्वरी आहे, ती माऊली आहे, ती आज ना उद्या तिला पान्हा फुटेल, ती आपल्याला सगळं समजवून देईल. आणि ज्या दिवशी आपल्याला ज्ञानेश्वरीन गाथा कळेल त्या दिवशी देवाला सुद्धा आपला हेवा वाटल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात घ्या. म्हणून विनंती करतो, म्हणून प्रार्थना करतो, म्हणून हात जोडतो, म्हणून पाया पडतो, पण ज्ञानेश्वरी गाथा याशिवाय आमच्या जीवनाला पर्याय नाही, हे लक्षात घ्या. तुम्ही व्यस्त आहात, सकाळी नाही जमलं दुपारी वाचा, दुपारी नाही संध्याकाळी वाचा, कामावरून आल्यावर वाचा, जेवण झाल्यावर वाचा, अंथरुणावर बसून वाचा, आडवं पडून वाचा, पाय वर करून वाचा, हात वर करून वाचा, पण पाया पडतो महाराज तुमच्या, ज्ञानेश्वरी वाचाव, गाथा वाचा महाराज, याच्याशिवाय काही खरं नाही बरं, काही खरं नाही. आपल्याला जर माणूस म्हणून घ्यायचं असेल ना तर ज्ञानेश्वरी गाथा रामकृष्ण हरीशिवाय पर्याय नाही, हे लक्षात घ्या. आतापर्यंत कोणतंही कुत्रं रामकृष्ण हरी म्हणालेलं नाही, कारण कुत्री रामकृष्ण हरी म्हणत नाहीत.
लक्षात आलं का तुमच्या? कुत्र रामकृष्ण हरी म्हणत नाही, ढेकूण ज्ञानेश्वरी वाचत नाही, डुक्कर गाथा वाचत नाही, गाढव मंदिरात जात नाही. आम्हाला जर करायचं असेल तर पुन्हा पुन्हा विनंती आहे, पुन्हा पुन्हा हात जोडतोय, ज्ञानेश्वरी वाचा. विशेषतः तरुण मंडळींना माझं नम्र निवेदन आहे, लवकरात लवकर संत वाङ्मयाकडे प्रवृत्त व्हा. एकदा इंद्रियाची ताकद कमी झाली, बुद्धीची क्षमता कमी झाली की नंतर आपली इच्छा असूनही आपण काही करू शकणार नाही. आत्ता अंगात ताकद आहे, बुद्धीत बळ आहे, निभावून नेऊ शकणं शक्य आहे. आत्ता लवकरात लवकर आपण ज्ञानेश्वरी गाथ्याकडे प्रवृत्त व्हावं आणि ज्ञानेश्वरी गाथ्याच्या चिंतनानं निर्माण झालेल्या बुद्धीच्या आधारानं आपल्या देशाची, आपल्या समाजाची सेवा करण्याकरता आपण कटिबद्ध असावं अशी सर्वांना प्रार्थना करतो. झालेली सेवा संतांच्या, सद्गुरूच्या, परमात्म्याच्या आणि आपल्या सर्व श्रोत्यांच्या चरणी समर्पित करतो. वाणीला विराम देतो. ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज.
महाराज, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम. जय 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 ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज.